पडेल आणि ह्या मोर्चामध्ये प्रमुख नेते पुढील सर्व या मतचोरीच्या बाबतीमध्ये किंवा हा जो काय घोळ आहे याच्यावरती पुढील आंदोलनाची दिशा हे त्या दिवशीच्या मोर्चामध्ये ठरवतील. धन्यवाद. मी फक्त मोर्चाची माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. या मोर्चाच्या संदर्भात काही आपल्याला विचारायचं असेल तर विचारू शकता.
सर, त्या दिवशी अर्थातच मुंबईकर चाकरमान्यांना परतीचे रस्ते हे सुद्धा त्याच भागातून जातील. आपण वेळ मर्यादा सुद्धा ठरवलेली आहे 4 वाजेपर्यंत. तो उद्देश थोडा
म्हणून आम्ही शनिवारी मोर्चा ठरवलेला आहे. सर्वसाधारण मुंबईकरांना त्रास होऊ नये म्हणून मोर्चा हा 1 ते 4 या दरम्यानच आहे. मला असं वाटतं ही जरी ज्या दिवशी कार्यालय बंद असली तरी जी काही कार्यालये उघडी असतील त्यांना परतीला कोणाला त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली आहे.
कोणकोणत्या नेत्यांची भाषणं होऊ शकतात मोर्चाचं?
नेत्यांची भाषणं त्यावेळेला जाहीर केली जातील, परंतु आत्ता एवढं सांगतोय की सगळे प्रमुख नेते या मोर्चाला उपस्थित असतील.
हो.
हो, शरद पवार साहेब उपस्थित राहतील.
आता जे बैठकीनंतर ना ठाकरेंपैकी कोणीच थांबलं नाही ते कसं हे ठरतं.
ते मोर्चामध्ये आपल्याला सगळं जे काही सांगायचं आहे त्यांना त्यांचे विचार मोर्चामध्ये मांडतील.
नाही, ही मीटिंग जी होती ही मोर्चाच्या प्लॅनिंगची मीटिंग होती, प्रेस कॉन्फरन्स नव्हती.
काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व म्हणजे महाराष्ट्र काँग्रेस म्हणा, मुंबई काँग्रेस अध्यक्ष या मोर्चात सहभागी होणार आहे.
हां.
त्यामुळे प्रेस कॉन्फरन्सची जबाबदारी ही
या.
नाही. नाही, आपण जो प्रश्न विचारत आहात की ठाकरे कुटुंबीय उपस्थित नाही, तर ही प्रेस कॉन्फरन्स नव्हती. ही मोर्चा कसा, कुठनं, काय विषय कसे घ्यायचे याच्या संबंधात चर्चा करण्यासाठीची मीटिंग होती. कारण का आता आम्ही डायरेक्ट सगळे 1 तारखेला भेटणार आहोत आणि मग मोर्चाची माहिती तुम्ही जाऊन खाली द्या असं काही प्रमुख नेत्यांवरती जबाबदारी टाकण्यात आली आणि त्याप्रमाणे अनिल परब आणि सगळे आम्ही इथे आलेलो आहोत आणि आपल्याला माहिती देतो आहोत.
सर, पण निवडणूक आयोगाच्या विरोधात जे काही प्रेझेंटेशन तुमच्या नेत्यांकडनं आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं दिलं जातं, तसंच एक प्रेझेंटेशन रोहित पवार यांनी सुद्धा दिलं होतं आणि त्यांच्यावरती आता
असं आहे की खटले दाखल होणार, पोलीस दबाव टाकणार, राज्य सरकार यंत्रणा वापरणार, कारण का चोर चोऱ्या लपवण्यासाठी विविध प्रयत्न करतो, चोराच्या चोऱ्या पकडल्या गेल्यामुळे घाबरलेलं राज्य सरकार हे सगळ्याचा अवलंब करणार, त्यामुळे रोहितला घाबरवण्यासाठी हे प्रकार केला गेला आहे.
पण आता मग अशा प्रकारचे प्रेझेंटेशन किंवा अशा प्रकारचे
अशा प्रकारचे प्रेझेंटेशन तुम्ही काय कोर्टात, तुम्ही काय जेलमध्ये काय फाशी देणार आहात काय? अहो देश गांधींचा आहे हो, गांधी, नेहरू, भगतसिंगांचा देश आहे. फाशीला घाबरून, फाशीला आणि जेलला घाबरले असते तर ब्रिटिश गेले नसते या देशातनं. त्यामुळे असे काही कोणाला घाबरण्यासाठी रोहित पवार वगैरे घाबरणाऱ्यातली माणसं नाही आहेत. बिंदास बिंदास नडतात, बिंदास खेळतायत.
काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व, महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष असतील किंवा मुंबई काँग्रेस अध्यक्ष असतील, या आधीच्या बैठका किंवा पत्रकार परिषद आहे, यांना देखील उपस्थित होते. आता मोर्चामध्ये काँग्रेसचं, महाराष्ट्र काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सहभागी होणार आहे का? कोणकोणते नेते मोर्चामध्ये सहभागी होतील?
या संदर्भामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा या विषयाला आहे, कारण काँग्रेसचे नेते राहुल गांधीजींनीच या विषयाला वाचा फोडलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशपातळीवरती विरोधी पक्षांची जी काही एकजूट या विषयावर होते त्याचं मूळ कारण काँग्रेस पक्षाचं हे धोरण आणि काँग्रेस पक्षाची भूमिका या संदर्भामध्ये आहे. आणि त्यामुळे काँग्रेसचं नेतृत्व महाराष्ट्रातलं हे आपापल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळं आताच्या या मोर्चाच्या संदर्भामध्ये पाहायचं झालं तर वरिष्ठ नेतृत्व निश्चितपणे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, याच्यात काही शंका बाळगण्याचे कारण नाही.
काल स्टेट इलेक्शन कमिशनकडनं 2-3 प्रेस रिलीज आल्या, त्याच्यामधली तुमची मागणी जी होती मतदार याद्यांच्या संदर्भातली ती साधारणतः ती पूर्ण होताना दिसली, पण VVPAT वापरता येणार नाही असं स्पष्टीकरण केंद्र सरकारने दिलं.
दोनच विषय याच्यामध्ये असं आहे की आम्ही देखील या सगळ्या गोष्टींचा बारकाईने अभ्यास करतो आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत, आमची अतिशय स्पष्ट मागणी आहे की मतदार यादीमधला घोळ दुरुस्त करावा. आम्ही जे काही आक्षेप नोंदवलेले आहेत या आक्षेपावरती आम्हाला जो न्याय आम्ही मागितलेला आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. आता हे जे काल चोकलिंगम साहेबांनी जे काही सांगितलेलं आहे याचा आम्ही देखील अभ्यास बारकाईने करतो आहे, परंतु आमच्या मागण्या ज्या आहेत, हा मोर्चा आम्ही जो काढतो आहे या आमच्या आणि मतदाराच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यासाठी काढतो आहे.
ठीक आहे, एकच सेकंद. त्याच्यावरती असं आहे की त्यांनी काल जे कारण दिलं VVPATच्या संदर्भामध्ये ते संयुक्तिक नाही, याच्यासाठी की त्यांचं म्हणणं आहे की कायद्यामध्ये तरतूद नाही. प्रश्न असा आहे की 2017 साली नांदेड वाघाळा मतदारसंघ ज्या महानगरपालिकेमध्ये एका वॉर्डामध्ये ह्याच VVPATचं टेस्टिंग करण्यात आलं होतं, त्यावेळेला कोणत्या कायद्यानं त्यांना बंधन घातलं होतं, हा मूळ मुद्दा आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं आता सांगतंय त्याला काही आधार नाही आहे, जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण केलं जातं असं आमचं म्हणणं आहे.
साहेब, दुसरीकडे
मला वाटतं या सगळ्या विषयावरती आम्हाला मोर्चाचं जे काही मार्गदर्शन करायचं होतं ते आम्ही केलेलं आहे. बाकीच्या विषयासाठी आम्ही तुम्हाला वेगळे भेटू.
या संदर्भातला प्रश्न आहे साहेब.
एक शेवटचा प्रश्न.
सर, नाही, एक मिनिट सर, का ही तुम्ही सगळी भूमिका मांडली, पण राज ठाकरे किंवा इतर नेते सांगतायत की कुठल्या पक्षात निवडणुका घेणार नाही. इव्हन आदित्य ठाकरेंकडनं ती भाषा येत होती. दुसरीकडे काल इलेक्शन कमिशनकडनं अंतिम यादीचं
याच्या बाबतीतले जे काही निर्णय आहेत हे मोर्चात जाहीर केले जातील ना.
कारण की
आत्ता निर्णय जाहीर करण्यासाठीची पत्रकार परिषद नाही आहे. ही पत्रकार परिषद 1 तारखेच्या मोर्चाची आम्ही जी तयारी केलेली आहे ती लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून जावी यासाठी आम्ही आपल्याला ब्रीफिंगसाठी आलेलो आहोत.
या मोर्चात कुठल्या पक्षाचे बॅनर असतील की बॅनर शिवाय हा मोर्चा काढला जाईल?
आमची पोलीस आयुक्तांबरोबर बैठक झालेली आहे, त्यांच्यासमवेत सगळ्या चर्चा झालेल्या आहेत. परवानगीचा अर्ज आम्ही दिलेला आहे. मोर्चाच्या अगोदर परवानगी मिळेल.
मोर्चात कुठल्या पक्षाचे बॅनर दिसतील का? हा मोर्चा
सर्व पक्षीय सगळ्याच गोष्टी तुम्हाला आत्ता सांगितलं तर त्या दिवशी तुम्ही बघणार काय?
Sir, Hindi.
पोलीस 48 तास अगोदर परवानगी देतात.
त्यांना माहिती आहे ना पण.
हां,
ऐका ना, सचिन सावंत, तुम्हाला एक प्रश्न आहे.
आम्ही अधिकृत मोर्चाचा रूट त्यांना सांगितला.
तुम्ही आताही उत्तर दिलं तरी एक आणखी स्पष्टता हवी आहे की जे सगळे पक्ष सहभागी होत आहेत त्यांचे सगळे प्रमुख नेते आहेत.
हा रूट अधिकृत.
अशा वेळेस महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे या दिवशी मोर्चामध्ये उपस्थित असणार आहेत की त्यांचे मुंबई बाहेरचे काही कार्यक्रम आहेत, याची स्पष्टता हवी.
असं आहे की काँग्रेस पक्षाच्या तर्फे कोण त्या ठिकाणी उपस्थित राहणार हा काँग्रेस पक्ष निर्णय त्या ठिकाणी घेईल. पण मी एवढं निश्चितपणे सांगतो की काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि त्यात काही शंका बाळगण्याचं कारण नाही. काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा या मोर्चाला आहे, या भूमिकेला आहे आणि एकंदर राज्य निवडणूक आयोगातर्फे हे जे काही गोंधळ चाललेले आहेत त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्ष ठामपणे उभा आहे.
नाही नाही सचिन सावंत, पुन्हा एकदा प्रश्न आहे की हर्षवर्धन सपकाळ मग का उपस्थित नाही?
मी जे सांगितलं असं आहे
राज ठाकरेंच्या भीतीने काँग्रेस वरिष्ठ नेतृत्वाला
नाही, हे मला असं वाटतं की दोन वेगळे विषय आहेत.
प्रतिनिधी पाठवला जातो आहे प्रत्येक वेळेस. जे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत हर्षवर्धन सपकाळ, ते का टाळता आहेत अशा बैठका किंवा कार्यक्रमांना येणं?
मला असं वाटतं की माध्यमांमधली चर्चा आहे. प्रश्न असा आहे की प्रत्येकाचे आमच्या नेत्यांचे दौरे ठरलेले आहेत, त्यामुळे सगळेजण मुंबईमध्ये नसल्यामुळं त्यांनी आपापले प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवलेत. जेव्हा प्रतिनिधी येतो त्यावेळेला तो काँग्रेस पक्षाचाच प्रतिनिधी आहे आणि काँग्रेस पक्षाची भूमिका त्याच्याबरोबर येते हे लक्षात घेतलं पाहिजे.
नाही, पण मग हर्षवर्धन सपकाळ हे 1 तारखेला मुंबईत आहेत की मुंबई बाहेर आहेत?
आणि माझं या संदर्भामध्ये पुढचा दौरा त्यांचा काय आहे, कशा पद्धतीचा आहे तो आपल्याला कळवला जाईल. त्याची कारणं असतील किंवा काय नसेल.
असं आहे,
प्रश्न असा आहे की काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व तिथे उपस्थित राहणार आहे आणि ते त्या काँग्रेसची राहुल गांधीजींची भूमिका तिकडे मांडणार आहे.
एक मतचोरी आणि मतदानातील घोटाळ्या माध्यमात एका दरोडेखोराने गावावर दरोडा घातला आहे आणि गावातल्या दरोडेखोराला पकडण्यासाठी अख्खं गाव एकत्र येतं. तेव्हा बाकीचे विषय सोडून द्या, त्या दरोडेखोराला पकडण्यासाठी अख्खं गाव एकत्र आहे, तुम्ही काही चिंता करू नका.
धन्यवाद.
चला.
हिंदीत नाही घ्यायचे?